तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्व? स्वागत आहे तुमचा माझ्या पुन्हा एकदा अशा नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता आलोय आम्ही शेतावर आलोय. मस्तपैकी मच्छी पकडली ना आम्ही. मच्छी म्हणजे फंटूस आहेत, चार चार फंटूस पकडलं, ते आम्ही आता चुलीवर भुजणार आहोत. सोबत आहे बघा कृपेश आहे आणि कृतिक आहे. तर आम्ही शेतावर आलोय बघा, सीन बघा. तर आता आपण सुरुवात करू, मस्तपैकी फ्राय करू. फ्राय नाही करणार, चुलीवर भुजणार आहोत. भुजू मस्तपैकी. तर हे हसताना काय विषय झाला काय माहिती नाही. तर चला आपण आता व्हिडिओला करू सुरुवात. क्या रे, क्या हो गया? हा?
विषय मोठा आलाय.
ओके. तर बघा आता हे फंटूस मासा आहेत, चार भेटलं बघा. आणि इथं आम्ही सेटअप केलाय मस्तपैकी. आणि इथं मसाला बघा आमचं कसं केलं ओके मध्ये.
तर मित्रांनो बघा, इथे आला लसूण पेस्ट आहे आणि इथे मटन मसाला आणि यो मीठ आणि यो मसाला आमचा घरगुती.
ते तुम्हाला नंतर सांगता येईल. चला आता व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा तुम्ही. तर कृतिकला भेटला पैसा. बाबा बा पैसा बघा, काम 25 निस्ता एअरटेल ते भाई.
चालू.
तर आता आपण मच्छी निसाला सुरुवात करू. हे बघा फंटूस आपलं, हा मोठावाला आहे आणि नाही बिग साईजचा.
आणि हा बिग साईज.
हे बघा कृपेश करते साप आता, विषय आहे बघा. तर आता आम्ही पटापट साफ करताव मासं. हे बघा वातावरण बघा कसला झालाय, खतरनाक. नात करते काय. हे बघा असं साफ करताना फंटूस. बघा फंटूस. तुमच्या इथे याला काय बोलताना कमेंट करून सांगा. आम्हाला ही पेंदुर्ली भेटली आणि तुमच्या इथं काय बोलताना कमेंट करून सांगा. ही चावतय. काय बोलताना नक्की सांगा कमेंट करून. हिला पण आपण मस्त भुजू आता, एक नंबर. हे जास्त भेटत नाही, पावसाला गेला नंतर भेटताना या. याचा सीझन कधी असतं? दिवाळी आली ना दिवाळी का याचा सीझन असतं, जाम भेटताना या. पण आता भेटतच नाही. एक भेटली बघा. तर बघा आमचं फंटूस आता कापून झालेलं आहेत मस्त बघा ओके मध्ये. हे बघा कसला आहे
बिग साईज.
तर आम्ही मसाला बघा कुठल्या कुठलं आणलं. यो आपला आगरी मसाला आहे आणि यो गरम मसाला, यो एव्हरेस्ट मसाला आणि हळद आणि दही आणली थोडी आणि मीठ. आणि आम्हाला फिश मसाला काय भेटला नाही, आम्ही मटन मसाला आणला. मटन मसाला आहे का यो? हां, मटन मसाला आहे, मीठ मसाला आणि आला लसूण पेस्ट आहे बघा.
मीठ मसाला.
तर चला आपण आता याला लावून घेऊ मसाला पटापट.
तर मित्रांनो बघा आता आपला मसाला जमा केला.
तर आता आपण इथं असं टाकू सगळे इथं मधील पटापट.
ओके.
हे बघा, आता इथं आपण हे टाकलं आला लसूण पेस्ट, इथं मसाला टाकू. सगळा देशी जुगाड आहे. यो गरम मसाला आपला आणि यो एव्हरेस्ट मसाला आणि हे हळद आहे.
हळद बस झाली. लास्ट टाकलीस.
बघा, आणि यो मीठ आहे, मीठ टाकलाय बघा
चवीनुसार.
मसाला घे.
आणि यो मसाला.
घे सगळा. सगळा घे. तो पण घे. आता हलत ठेव, हलत नको, यो घे.
हे बघा, आम्ही सगळा मिक्स केलाय असा. यो आमचा जरासा देशी जुगाड आहे, गावठी जुगाड आहे. हे बघा, कडापा घेतलाय, कडापा धुवलाय आम्ही शाप. मीठ टाकलेलंच आहे. तर आपण आता याला मिक्स करून घेऊ पटापट. हे बघा असा. आता याच्यानं आपण टाकू दही टाकू बघा. हे बघा, ओके मध्ये अशी दही टाकू, असं कालवून घेऊ बघा. आता काही लोक बोलतील शहरांची, भाई या काय कडापाव घेतला असा तसा. आम्हाला भाई चालतं, आम्ही कडापाव, आम्ही गावांची लोक, आम्हाला चालतं. हे बघा कसा केला आहे ग्रेव्ही ओके मध्ये. अजून टाकू आपण.
नको तेवढं टाकू.
ना आमचा वातावरण बघा कसं आहे, एक नंबर. हे साईडला बघा, ते साईडला सूर्य आलाय बघा मस्त. तर बघा आपला फंटूस मासा मस्तपैकी. आता त्याच्यानं टाकू मसाला आपण. बघा ग्रेव्ही, हे बघा अशी लावू आपण आतमध्ये, असा भरू. आधी आपण चाकून बघू मीठ किती आहे. ओके, थोडं टाकू, थोडं टाकून घेऊ मीठ. बघा कसा केलाय ओके मध्ये काम. इथे ठेवू आपण. कसं आहे ओके मध्ये काम.
तर आता मित्रांनो आपण यो मीठ मसाला येतो असा वरशी टाकू ओके मध्ये. बघा ते ठेवला तर पण टाकू. जरासा जुगाड वेगळा आहे, देशी जुगाड. हा बघा ओके. आता यो आहे ना तो असा कारू आपण आणि मसाला लावू कुठले तरी. बघा आपली अजून पेंदुरली आहे, तिला पण लावू. थोडा राहिलाय तो असा मस्त, तिला पण आपण भुजू. हे बघा ठेवू. आता मस्त आपण मसाला लावलेला आहे. आता मस्तपैकी आग पेटवू आपण आणि तिथं मासं ठेवू. बघा आता आग पेटवू. इथं आपलं मासा आहेत, पेंदुर्ली पण आहे बघा. आणि ह्यो मोठा मासा आहे आपला.
मोठा मासा आता मला फ्राय करतील बघा.
तर आमची आग पेटवून झालेली आहे बघा. आता आम्ही इथं जाळी ठेवू मस्त अशी. बघा ह्यो सेटअप आता ओके मध्ये झालाय बघा. जाळी ठेवली आणि इथं आपलं मासं आहेत. तर आपण याच्यावर एक एक ठेवू आता. नाही रा हा
पहिला खाऊन घेतो आम्ही, नंतर एकदा खाता.
आम्ही खावाला पण आणलाय बघा कुरकुरे. दाखव रे काय काय आणलाय आपण.
हा बघा आपला लेस आहे टॅमॅटोचा, तो आपल्याला 5 रुपयाला मिळेल. कॉन्टॅक्ट करा करण पाटीलला, तुम्हाला मिळून जाईल बघा. असा फ्लेवरचा काम
बघा याच्यावर आपण आता मासं ठेवू. हे बघा यो हे बघा असं दोन ठेवलं.
एक बारका ठेव, बारका ठेव.
आता याच्यावर ठेवू आपण आगीवर. हे बघा मासं आता परफेक्ट आहे बघा. दाखव इथं खतरनाक.
तरी जाली आमची थोडी बारीक आहे.
हे बघा झाला पण बघा मासा
हा हा.
एक नंबर. तर बघा आमचं पहिलाच मासा झालाय ते साईडचा बघा मस्त. एक आम्ही पेंदुर्ली टाकली ओके मध्ये.
तर आता आम्ही टेस्ट मारू आता. झाला नाही अजून, कच्चा आहे,
आमचं अजून दोन मासे इथं आहेत.
करायला लागेल थोडा. पुऱ्या फटक्यात चालतं ना.
तर मस्त वाटतं एकदम वातावरण बघा. शेतावर आलून आणि तल्यांशी कारलं चार पाच मासं, चार कारलेलं मासं, एक पेंदुर्ली भेटलेलं आपल्याला. मस्त आता भुजताव आम्ही चुलीवर, एक नंबर खतरनाक. आम्ही थंडा पण आणलाय बघा, थम्सअप 100 रुपये भेटतील बघा तुम्हाला, स्कॅन मारा. विमान उरलाय बघा नवी मुंबईशी, हे बघा. तर मस्त झालं बघा फंटूस आमचं, एक नंबर. डब्बल शिजवताव थोडा नॉर्मल झालाय तसा.
बाबू कुऱ्या मागं घेच.
आमचे मासे झालेले आहेत, हे बघा आणतान. आणि इथं जुगाड बघा आम्ही काय केलाय. आमच्या इथं बसायला काही नाही तर जुगाड बघा कसा आहे जुगाड, एक नंबर. आम्ही आणलाय थंडा मस्त आणि लेस आणलं, हे बघा. जुगाड कसा आहे रा,
एक नंबर जुगाडचा तोड नाही. आणि बघा थंडा बिंडा आणलाय आम्ही. यो स्कॅन करा मित्रांनो, तुम्हाला पैसे मस्त मिळतील,
स्कॅन करा 100 रुपये भेटतील.
100 रुपये भेटतील तुम्हाला.
हे बघा मस्त मासं बघा कसं शिजलं ना ओके मध्ये, खतरनाक मस्त. आता रेसिपी झालेली आमची. रेसिपी म्हणजे मासं भुजलं ना मी बघा. बघा आमची बघा आता मस्त मासं झालेले आहेत. कसं झालं सांग र, बघ कसं झालं सांग.
एक नंबर, एक नंबर झालं मासं मित्रांनो. बघा
कसं झालं का
एक नंबर मसाला भारी झाला, ग्रेव्ही एक नंबर लागते ग्रेव्ही.
ते मासं
इथे बघा आपली चिंबोरी, हा हा भरली
खतरनाक. आणि हे मासं खारे पाण्याचं येत, गोरे पाण्याचं नाही, त्याच्यामुळं चव एकच नंबर. हा बघा आम्ही थंडा आणलाय. बटाटे आणायला पाहिजे होती ना रा?
हा शी मसाले लय भारी लागते बटाटे.
हा बटाटे,
बटाटे भाजी होती.
बटाटे पाहिजे होती.
तर आता मित्रांनो चाललोय घरी. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. हे बघा कुर्तिक साईज पाटी.
चला चाललो आता आम्ही.
तर चाललोय आता घरी. तर तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून सांगा. आणि जे कोण आपल्या चॅनलला नवीन असेल ना तर चॅनलला आपले सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्कीच करा. तर चला अशा भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. आईच्या गावात खाली गेलो. <laughs> चला मित्रांनो, बाय बाय.